हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाटाण्यापासून एक वेगळी अशी रेसिपी बनवतोय. तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या, त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले, अर्धा ग्लास पाणी घालून या सगळ्याची अशी आपल्याला छान पेस्ट बनवायची आहे. तर मी आता ते पेस्ट बनवून घेते. तर बघू शकता अगदी छान अशी बारीक फाईन पेस्ट आपली रेडी झालेली आहे. तर आता त्यानंतर ही पेस्ट मी एका भांड्यात काढून घेते. तर ज्या भांड्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत त्याच भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची आहे. तर मी कढईमध्ये ही पेस्ट काढून घेते. त्यानंतर मिक्सरला लागलेली जी पेस्ट आहे ती आपण पाण्याच्या सहाय्याने काढून घेऊयात. आणि आता मिक्सरचं भांडं धुवून आणि नंतर अर्धा ग्लास असं मिळून मी पूर्णपणे एक ग्लास असं पाणी या पेस्टमध्ये घातलेलं आहे आणि ते छान असं मिक्स केलं आहे. त्यानंतर आता गॅस सुरू करून आपल्याला गॅसवर ही कढई ठेवायची आहे आणि आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर साधारणतः पाच ते दहा मिनटात रेडी होणारी अशी छान रेसिपी आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची घातली त्यामुळे वरून चटणी वगैरे किंवा मिरची पावडर घालायची गरज नाही आहे, बस बाकी मसाले आपण घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरपूड, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर हे सगळं घालून घेतलं आहे. ते नंतर आपल्याला छान असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी चमच्याच्या साहाय्यानं छान असं ते सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता आपल्या भाजीला हळूहळू उकळी पण यायला लागलेली आहे. तर आता त्यानंतर मी त्यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे. तर साधारणतः एक दीड मिनटं मी त्यावर झाकण ठेवून त्याला उकळी आणून घेतली. तर बघू शकता आता छान अशी आपली ही पेस्ट शिजली गेली आहे. तर त्यानंतर अजून अजून साधारणतः एक पाच मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ती शिजत असतानाच मी त्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे आणि छान अशी त्याला उकळी आली की नंतर आपण त्यावर तडका देणार आहोत. तर मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल छान कडकडीत असं गरम केलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरं घातलं आहे आणि पाच ते सहा लाल सुक्या मिर मिरच्या घातलेल्या आहेत आणि ते छान असं तडतडलं की नंतर आपण ती फोडणी या भाजीवर घालून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी छान असा त्याला तडका बसलेला आहे. आणि त्यानंतरही थोडा वेळ मी ही भाजी शिजवून घेतली अगदी एक दोन अडीच मिनटं आणि वरून कोथिंबीर घातले, छान अशी ती एकजीव करून घेतले.
आणि आता बघू शकता छान अशी ती उकळली आहे, तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ती आता मी काढून घेते. तर रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी अशी थोडी वेगळ्या पद्धतीनं बनवली तर खूप छान लागते. वरून मी त्यावर बटर घातलं आहे आणि ही भाजी ना भातासोबत तर अगदी अप्रतिम लागते. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि आजची ही थोडी वेगळी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.